आरोग्याच्या सुविधासह पाण्याचा निचरा आणि नाले सफाईची कामं त्वरित हाती घेण्यात यावीत, अशी सूचना आमदार विजयकुमार देशमुख यांनी केली आहे.
सोलापूर महापालिकेचे नगर अभियंता आणि आरोग्य अभियंता यांच्या निष्काळजीपणामुळं सोलापूरकरांवर शहरात पाणी तुंबण्याचं संकट ओढवलं आहे. नालेसफाई चांगल्या पद्धतीनं झाली नाही, त्यामुळं ही गंभीर समस्या उद्भवली. 3 दिवस झाले शहरातील बहुतांश भागात अजूनही पाणी ओसरलं नाही. आरोग्यासंदर्भात समस्या उद्भवू शकतात, त्यामुळं त्या त्या ठिकाणी आरोग्याच्या सुविधांसह पाणी निचरा तसंच नाले सफाईची कामं तातडीनं हाती घ्यावीत, अशी सूचना आमदार विजयकुमार देशमुख यांनी केली. जुना पुणे नाका येथील जुन्या पुलानजीक नाल्यात रिक्षा अडकून चालक वाहून गेल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. या घटनेची माहिती मिळताच आमदार विजयकुमार देशमुख यांनी घटनास्थळी धाव घेतली. जुना पुणे नाका ते अवंतीनगर पूल इथं पाहणी केली. या ठिकाणी अवंतीनगर पूल परिसरात नाल्याची चांगल्या पद्धतीनं साफसफाई केली नसल्याचं निदर्शनास आलं. या पुलाखाली सुमारे 25 ते 30 फूट नाला प्रवाहात झाडी झुडपी वाढली आहेत. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना आमदार विजयकुमार देशमुख यांनी ही माहिती दिली.
पहाटेच्या वेळी सतीश शिंदे हा रिक्षा चालक मडकी वस्तीमध्ये राहणारा काल जे जुना पुण्याचं पूल होतं त्याच्यावरनं तो निघालेला असताना तिथं महानगरपालिकेचं किंवा त्या नॅशनल हायवेने ते ब्रिज पाडले ते लक्षात न आल्यामुळे तो ब्रिजमध्ये वड्यामध्ये तो रिक्षा घातल्यामुळं ती रिक्षा अडकून पडली आणि तो वाहून गेला. असं काल रात्री सगळ्या तिथल्या आणि त्यांच्या घरच्यांचं म्हणणं आहे की तो वाहून गेला आणि त्याची तपासणी सुरू आहे. आणि या तपासणी होत असताना ज्या ह्याच्या ही घटना घडू नये किंवा कुठलीही दुर्घटना घडू नये जी सुरक्षिततेचा भाग होता तो न करता नॅशनल हायवेने ते पाडलं असेल तर तिथं बॅरिगेट लावायला पाहिजे आणि लोकांना तिथं जायला मनाई करायला पाहिजे दोन्ही साईडला लावून, पण ते केलं नाही. महानगरपालिकाचाही दुर्लक्ष त्याकडे झालेलं आहे. महानगरपालिका ह्या नाल्याच्या आपण बघतोय की गेल्या पाऊस जसं जसं पडत आहे चांगल्या प्रकारे त्या प्रत्येक नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागतो. कारण या सोलापूर शहरातील अनेक नाले वाहत असताना त्या नाल्याच्या बाजूला काडे जे झुडपे झालेले आहेत, ज्या झाडं वाढलेल्या आहेत त्या झाडं कमी करणं, झुडपं काढणं किंवा नाल्याची साफसफाई करून नाला रुंदीकरण व खोलीकरण करून घेणं हे काम झालं नसल्यामुळं आज या सोलापूरकरांना या सगळ्या समस्येचा <clears throat> समोर जावं लागत आहे. त्यामुळं या नगर अभियंता असू द्या किंवा आरोग्य विभागाचं असू द्या, या सगळ्यांचं निष्काळजीपणामुळे या सगळ्या गोष्टी होत आहेत. आज तरी निदान महानगरपालिका लक्षात घेऊन या सगळ्या गोष्टी जेव्हा पाणी कमी होईल तेव्हा करायला पाहिजे.
यावेळी त्यांच्या समवेत माजी गटनेते आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, अमर पुदाले, किरण पवार आदी उपस्थित होते.